हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचे पुन्हा एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज गंगाफळाची भाजीची रेसिपी तुमच्यासमोर दाखवणार आहे. कोणी डांगर म्हणते, कोणी गंगाफळ म्हणते. गंगाफळ शक्यतो मला खाण्यापेक्षा ना कट करायला खूप आवडतं, त्याचे स्लाईस स्लाईस करायला, आणि ते कडक असतं तर आवडतं मला ते कट करायला. तर असो या ठिकाणी जिरा मोहऱ्याची फोडणी, जिरी मोहरीची फोडणी दिलेली आहे. त्यानंतर लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि कढीपत्ता, मिरच्या वगैरे काही जण बारीक करून टाकतात, त्याच्यामुळे प्रत्येक फोडीला ते लागतं ना, तर तसं तसंच छान स्वाद येतो. परंतु मी फक्त इथं कट करून टाकलेले आहे. तर या ठिकाणी अशी गंगाफळाची भाजी जी आहे तर ती सुरू आहे. आणि ही भाजी सहसा ना आमच्या इकडे पितृपक्षामध्ये करतात. मग आता पितृपक्षाचं सुरू होतं म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करावी. तर या ठिकाणी ना आज जायचं आहे जरा थोडं बाहेर, ते म्हणजे श्लोकचं ना सिंगिंग कॉम्पिटिशन आहे, तर त्याच्यासाठी माईक घ्यायला जायचं आहे. आणि त्यानंतर थोडं मला ना पायातले चाळ वगैरे खराब झाले होते, तर म्हटलं दुसरे करून घ्यावे. तसे आता सोन्या चांदीचे भाव तर खूप वाढलेले आहे, सामान्य माणसांचं सोनं चांदी घेण्यासारखं नाहीच आहे. परंतु नाही का म्हणतात थेंब थेंब तळे साचे, तर जर आपण साचवलं थोडं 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 तर होऊ शकतं. ज्यावेळेस एक वेळ होता की आपण ते वर्षभरातून दोन वर्षातून करत होतो, त्या ठिकाणी आता चार पाच वर्षातून एखादी वस्तू होईल. परंतु असो, कारण कसं आहे, आपल्या हाऊस आणि मौससोबत आपलं बॅक बॅलन्स असणंसुद्धा महत्त्वाचं आहे. तर सोनं म्हणा, कधी चांदी म्हणा, अशा गोष्टी घेत राहते मी अधूनमधून. तर या ठिकाणी बाहेर आलेलो होतो तर माईक बघितला, परंतु माईक एवढा काही आवडला नाही आहे, म्हणजे आम्हाला पण नाही आवडला, त्याचा व्हॉईस जो आहे तर तो व्यवस्थित येत नाही आहे. त्यानंतर तोरड्या घेतलेल्या आहे. इकडे दुकानातलं शूट करत होती मी, परंतु एवढं कसं आहे थोडं अजून आपलं चॅनल नवीन आहे आणि अचानक बाहेरचं शूटिंग घेण्यासाठी ना थोडं आपण घाबरतो. तर या ठिकाणी ट्रॅफिक इतकी होती, पुण्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे राहण्यासाठी, परंतु ट्रॅफिकचा जबरदस्त प्रॉब्लेम आहे. कंटिन्यू आम्ही म्हणजे मला चाळ घेण्यासाठी एवढा वेळ लागला नाही, एवढा वेळ आम्ही अर्धा तास ट्रॅफिकमध्ये उभं होतो. तर खूप अशी भयंकर ट्रॅफिक असते. तर या ठिकाणी बघू शकतात अशा फॅन्सीमधून तोरड्या ज्या आहे तर ह्या घेतलेल्या आहे मी. तर या ठिकाणी ना एकदा आणखी कानातले केले होते मी संस्कृती ज्वेलर्समध्ये, तर तो ब्लॉग जो आहे तर तो आहे आपल्या चॅनलवर आणि ते कसे ओळखीचे होऊन गेले ना, तर तिथं मी व्हिडिओ आहे ना बिंदास घ्यायची.
त्यानंतर घरी येताना
ना थोडेसे गहू घ्यायचे होते, म्हणजे गहू शक्यतो आमच्या गावाकडून असतात गहू आणि ज्वारी, पण आता संपलेले होते, नेमकेच संपलेले होते, तर एक पावच घेतले मी. तर ते कशासाठी घेतले नक्की सांगेल तुम्हाला. त्यानंतर सोसायटीमध्ये आलो तर तिथं काहीतरी सुरू होतं कप वाटप. तर कप का बरं वाटत होते काय माहिती, परंतु श्लोक गेला तर घेतला त्याने पण एक कप आणि छान असं मस्तपैकी खुश होता श्लोक.
चल रे, thank you बाबा.
चला आता मला कॉफी मग मिळाला, कॉफी मग मिळाला, आता मी याच्यामध्येच दूध पिणार. कारण अचानक जर आपल्याला बघा एखादी गोष्ट मिळाली ना तर आपण आहे ना एकदम असं खुश होऊन जातो. तर तसं श्लोकचं पण झालेलं आहे. तर या ठिकाणी घरी आलो, जेवण वगैरे झाले आणि आता म्हटलं रात्रीच म्हणजे हे काम करावं लागतं. तर गहू जे आहे तर ते एक दहा मिनटं पाण्यामध्ये भिजत घालून ठेवले आणि मग पाण्यात भिजत घातल्यानंतर आहे ना आपल्याला त्यांना असे कपड्यावर पसरवून ठेवायचे असतात. तर श्लोकचं फक्त एकच चाललेलं होतं, कॉफी मग कसा आहे, त्याच्यावर काय काय आहे, कसं आहे. तर हे कॉफी मग आहे ना खरं म्हणजे ना आता इलेक्शन आहे आमच्या इथं, तर ते इलेक्शनमुळे वाटतायत सर्व सोसायटीमध्ये. तर आम्हाला पण मिळाला योगायोग, आम्ही तिथं वेळेवर पोचलो म्हणून मिळाला. तर गहू जे आहे तर ते असे आदरवदर जे आपण म्हणतो समजा जाड जाडसर आहे ना, मिक्सरमध्ये ओलसर असतानाच काढून घ्यायचे आहे, म्हणजे त्याचा जो भुसा आहे तर तो आहे ना निघून जातो फटकल्यानंतर. तर तुम्हाला आता समजेलच व्हिडिओमध्ये. तर कॉफी मग कसा आहे तर नक्की दाखवते पूर्ण तुम्हाला पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा नेमकं कॉफी मग का कसा भेटलेला आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारे जो भुसा आहे तो निघतो आणि मग सर्व तो गव्हाचा जो भुसा आहे तो आपण सगळा काढून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे ना जसं मटकीला मोड आणतो ना तशा प्रकारेच काय करायचं आहे ना ते गहू रात्रभर बांधून ठेवायचे आहेत. तर आता गव्हाची खीर जी आहे तर ती उद्या तुम्हाला ती रेसिपी समजेल की नेमकं गव्हाची खीर कशी करतात. तर या ठिकाणी सर्व आटपल्यानंतर थोडा वेळ श्लोकला गार्डनला आणलं. तर आजचा ब्लॉग जो आहे तर इथंच थांबवते आणि कॉफी मग पण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा आणि गव्हाची खीर जी आहे तर ती कशी करतात तर हे सुद्धा बघा. पुन्हा भेटू एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.